जरांगेंचं हे सगळं आंदोलन हे पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. जरांगेंची हिंमत वाढत चालली, त्यांची भूक वाढत चालली, त्यांचं भरकटत चाललं मागण्यांचं. राजेश टोपेंच्या सांगण्यावरून या या माणसाच्या घरात असा असा कट ठरला. केंद्र सरकारने एक 103वी घटना दुरुस्ती केली, पण त्यांनी झालं काय, त्याचा आपल्याला परिणाम काय होतील याचा विचार राज्य सरकारने केला होता का? असं काय घडलं 2018 मध्ये की मराठा समाज मागास झाला?
नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुद्द्यावर बोलू हा जो आपला मुलाखतीचा विशेष कार्यक्रम आहे, यामध्ये आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट मंगेश ससाणे. नमस्कार, आपलं स्वागत आहे फॉर the people न्यूजमध्ये.
धन्यवाद.
मराठा आरक्षण एका टप्प्यावर आहे आता खरं तर, म्हणजे निर्णायक टप्पा याला म्हणायचं का या संदर्भामध्ये मतभेद जरूर असतील, परंतु लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एक निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतला, त्याच्यावरती विशेष अधिवेशन बोलवून मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते वेगळं 10% आरक्षण असेल असं सांगितलं गेलंय. परंतु ते वेगळं 10% आरक्षण देत असताना काही मुद्दे पुन्हा एकदा समोर आलेत की जसं ते 10% मिळालं तर EWSचं जे केंद्र सरकारने दिलेलं आरक्षण आहे ते आरक्षण हे मराठा समाजाला मिळणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र 67च्या कायद्याप्रमाणे असतील त्यांना मात्र OBC मध्ये आरक्षण मिळेल. तुम्ही मराठा आरक्षणाच्या या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका देखील दाखल केलेली आहे, तर या आत्ताच्या सरकारच्या निर्णयाकडे तुम्ही नेमकं कसं बघताय, काय याच्यातून साध्य झालं?
नाही, एकंदरीत आपण जर पाहिलं तर समाजाच्या नेत्यांनी किंवा समाजाच्या ज्या आरक्षणाच्या चळवळीमधील जे पुरस्कर्ते आहेत किंवा चळवळीमधले जे ॲक्टिव्हिस्ट आहेत, तर त्यांनी एक थोडासा कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. आता याच्यामध्ये मागणी बऱ्याच वर्षापासून मराठा समाजाची होती की आरक्षण पाहिजे, आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचा हा लढा गेली 10-15 वर्षापासून अनेक जण लढले. त्याच्यामध्ये विनायक मेटे असतील, त्याच्यामध्ये राजेंद्र कोंढरे असतील, त्याच्यामध्ये प्रवीण गायकवाड असतील, यांनी बराच वर्ष लढा लढला. 2014मध्ये नारायण राणे समितीने असंच ESBC म्हणून एक ॲक्ट आणला, म्हणजे इकॉनॉमिकल अँड सोशल बॅकवर्डनेसचा ॲक्ट आणला आणि एक 14% आरक्षण दिलं. पण ती समिती तसं म्हणलं तर ती बेकायदेशीर ठरवली गेली हायकोर्टामध्ये, कारण की कोणत्याही समाजाला जर शैक्षणिक आणि
सामाजिक मागासलेपण ठरवायचं.
सामाजिक मागास जर ठरवायचा असेल तर त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल लागतो.
बरोबर.
पण ही कमिटी होती त्यामुळे तो टिकला नाही. त्याच्यानंतर मग कोपर्डीच्या जे प्रकरण झालं त्यानंतर महाराष्ट्रामध्ये खूप मोठमोठे मोर्चे झाले आणि त्यानंतर परत मग फडणवीस गव्हर्नमेंटमध्ये एक आयोग नेमला गेला. पहिल्यांदा म्हसे त्यांचे अध्यक्ष होते, त्यानंतर मग गायकवाड, मारुती गायकवाड, MG Gaikwad अध्यक्ष होते आणि त्या अध्यक्षतेखाली त्या गायकवाड आयोगाने एक अहवाल आणला. त्या अहवालामध्ये 5 संस्थाकडून सर्वे करून घेतला. जवळजवळ 8 ते 9 महिने हा सर्वे चालला. अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे त्याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्स गोळा केल्या गेल्या. मग त्याच्यामध्ये डबेवाले असतील, ग्रेड A, B, सीच्या पोस्ट असतील, राजकीय प्रतिनिधित्व किती आहे, या सगळ्या जे डिटेल्स आहे, झोपडपट्टीमध्ये किती, कोणता समाज कसा किती आहे, याचा सगळा अभ्यास झाला आणि तो अहवाल सादर झाला आणि त्या अहवालाच्या आधारावर SEBC Act 2018 हा आला. त्यावेळेस पण मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवलं. नंतर तो हायकोर्टामध्ये चॅलेंज झाला. रणजित मोरे आणि भारती डांगरे न्यायमूर्ती यांच्या खंडपीठासमोर ही केस चालली आणि हायकोर्टाने सदरचा ॲक्ट आणि सदरचा अहवाल हा वैध ठरवला. फक्त ते जो 16% टक्केवारी ते 12 आणि 13% केली.
टक्केवारी होती ते कमी केली. बरोबर.
त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये हे गेलं. सुप्रीम कोर्टाने जयश्री पाटील विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र या खटल्यामध्ये 5 मे 2021ला हा गायकवाड आयोग त्याचं जे फाइंडिंग होतं की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे, हे फेटाळलं आणि डिटेल 500 पानाच्या जजमेंटमध्ये 15 पानं सामाजिक मागास मराठा समाज कसा नाहीये, शैक्षणिक मागास कसा नाहीये आणि कसा प्रगत आहे, मग त्याच्यामध्ये हायर एज्युकेशनमध्ये टक्केवारी, MBBSमधली टक्केवारी, त्याच्यानंतर IAS, IPS, IFS मंत्रालय केडरमध्ये किती प्रतिनिधित्व आहे, हे सगळं त्या निकालामध्ये त्यांनी अधोरेखित केलं. सामाजिक मागासले पण कसं नाहीये, 23 मधले किती मुख्यमंत्री झाले, आत्तापर्यंत जे किती आमदार आहेत, 5000 असतील किती असतील, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत मराठा समाजाचे किती आमदार झाले, त्यानंतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किती प्रतिनिधित्व मिळालं, हे सगळं याचा उहापोह होऊन त्या निकालामध्ये स्पष्टपणे त्यांनी नमूद केलं की मराठा समाज हा रुलिंग कास्ट आहे, एक प्रगत जात आहे, त्यामुळे मराठा समाज हा सामाजिक मागास नाही. त्यानंतर परत आता तोच प्रयोग झाला, पण मीन वाईल याच्यामध्ये केंद्र सरकारने एक 103वी घटना दुरुस्ती केली.
बरोबर.
आणि त्या घटना दुरुस्तीने काय दिलं, EWS म्हणजे आर्थिक जे
EWS आरक्षण. बरोबर.
दुर्बल घटक आहे.
दुर्बल घटक आहे त्यांना आरक्षण दिलं. हे EWSचं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं, पण सुप्रीम कोर्टाने नंतर सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावर बराच उहापोह झाला आणि EWSचं आरक्षण वैध ठरवलं गेलं. याच EWS आरक्षणाच्या 10% मधील 8.5% लाभार्थी मराठा समाजाचे आहेत. जवळजवळ 85% जो लाभ बेनिफिशरी मराठा समाजाचे विद्यार्थी असतील, नोकऱ्यामध्ये जे EWS मिळलं ते असतील, त्यांनी तो लाभ घेतलेला आहे. आणि ही स्टॅटिस्टिक्स आत्ता मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये मांडली. त्याच्यानंतर मराठा आरक्षण जी समिती आहे त्याची चंद्रकांत दादांनी पण ही मीडियासमोर मांडली असेल किंवा विधानसभेच्या पटलावर मांडली असेल. तर एकंदरीत EWSचं एक सेक्युअर आरक्षण असताना जे 50% कॅप ओलांडून दिलेलं आरक्षण आणि जे कोर्टाने वैध ठरवलेलं आरक्षण असताना परत मनोज जरांगे सारखा एखादा माणूस उठतो, उपोषणाला बसतो आणि त्याला समाजाची साथ मिळते. पण मला एक कळतं की कुठलाही एखादा समाजाचं प्रतिनिधित्व करणारा असेल आणि समाज जर बरोबर येत असेल तर त्यांनी नैतिकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायदेशीर बाजू, त्याच्यामध्ये आधी जे काय कोर्टामध्ये काय झालंय ह्या सगळ्या बाजू पाहून सारासार विचार करून दुसऱ्या समाजाच्या भावना दुखवणार नाही, दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही, दुसऱ्या समाजाला आरक्षणाला धक्का लागणार नाही किंवा त्यांना कुठेतरी प्रतिनिधित्वाला धक्का लागणार नाही, ह्याचा सगळा सारासार विचार करून मागणी केली पाहिजे होती. त्यांच्या हट्टामुळे झालं काय, पहिल्यांदा त्यांनी म्हणाले आम्हाला कुणबी दाखले द्यायचे, मराठवाड्यामधील मराठा समाजाच्या नोंदी सापडत नाहीत कारण ते निजाम स्टेटमध्ये होतं. मग त्यासाठी शिंदे कमिटी बनवली गेली राज्य सरकारकडून, तसे GR निघले, मग त्यांनी त्या नोंदी पाहिल्या. नंतर म्हणाले की हा शिंदे कमिटीचा जो स्कोप आहे तो महाराष्ट्रापुरता वाढवा, सगळ्या महाराष्ट्रापुरता वाढवला. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी कॅम्प चालू झाले. त्याच्यानंतर कुणबी दाखले, कुणबी नोंदी शोधणं चालू झालं. नंतर हे जरांगे महाशय म्हणाले की नाही, आता आम्हाला सरसकट, कारण की बऱ्याच जणांच्या कुणबी नोंदी नाहीत किंवा ज्यांच्या सापडतात त्यांनी ऑलरेडी घेतलेलं आहे, म्हणजे विदर्भात असतील, कोकणामध्ये असतील, ऑलरेडी सर्टिफिकेट्स घेतले, मग ज्याच्या नाही आहेत त्यांना पण सरसकट द्या. त्याच्यासाठी परत ते उपोषण करणं, उपोषण सोडणं, मग तिथं मुख्यमंत्र्यांनी जाणं, तिथं राजकीय पक्ष प्रमुखांनी जाणं, तिथं उद्धव ठाकरेंनी जाणं, तिथं पवार साहेबांनी जाणं, तिथं राज ठाकरेंनी जाणं, तिथं कॅबिनेट मिनिस्टरांनी जाणं. आणि मग त्याच्यामुळं जरांगेंची हिंमत वाढत चालली, त्यांची भूक वाढत चालली, त्यांचं भरकटत चाललं मागण्यांचं. मग ते म्हणले नाही, आता आम्हाला वेगळं काय आरक्षण नाही पाहिजे, आम्हाला OBC मधनंच आरक्षण पाहिजे. मुळात तर तुम्ही समाजाचा तुम्हाला जर सपोर्ट मिळतोय, समाज एवढा डोक्यावर घेत असेल तर तुम्ही पण एक सामंजस्याची भावना ठेवली पाहिजे, एक सारासार विचार करून एक जबाबदारीने मागणी केली पाहिजे, कायदेशीर मार्गाने
कायदेशीर मार्गानं जे तोडगा निघेल त्या दृष्टिकोनातून खरं तर लढा चालू ठेवायला पाहिजे.
चालू ठेवला पाहिजे. तर मग झालं असं की मग त्यानंतर ते परत मुंबईमध्ये आले, मग म्हणले सगळे सोयरे आणि गणगोत, कारण की ज्यांचं नाही मग सगळे सोयऱ्यांना द्या आणि गणगोत असे शब्द आम्हाला याचा कायदा पाहिजे. आणि मग राज्य सरकारने काय केलं, 26 जानेवारीला जेव्हा सार्वजनिक सुट्टी असते रात्री 3 वाजता जरांगेंचं हे आक्रमक आंदोलन की जे राज्य सरकारला येणाऱ्या 2 महिन्याच्या निवडणुकीमध्ये अडचणीचं ठरलं असतं ते थोपवण्यासाठी असा SC SC OBC SBC चा जो ॲक्ट अधिनियम 2000 आहे याच्यामध्ये सर्टिफिकेट्स देण्याचा आणि स्क्रुटिनी करण्याचे जे काही नियम आहेत त्याच्यामध्ये ह्या व्याख्या टाकल्या. आता आपण समजून घेतलं पाहिजे की सगळे सोयरे गणगोत हे ढोबळ शब्द असतात. आपल्या बोलीभाषेत असे बरेच, हा पाहुणा, रावळा, तसे सगळे सोयरा, हे माझं गणगोत असे ढोबळ शब्द असतात. असे शब्द कोणत्याही ज्या धर्माचे जे लॉ असतील, म्हणजे हिंदू लॉ असतील, पर्सनल लॉ आपण त्याला म्हणतो, मुस्लिम लॉ असेल, ख्रिश्चन लॉ असेल, त्याच्यामध्ये असे कोणत्याही प्रकारचे ढोबळ शब्द नाही आहेत, घटनेमध्ये नाही आहेत, कुठल्याही न्यायनिवाड्यामध्ये नाही आहेत, कुठल्याही कॉन्स्टिट्यूशन असेल किंवा विधानसभेमधली डिबेट असेल त्याच्यामध्ये असे कुठले शब्द आलेले नाही आहेत, कुठल्या डिक्शनरीमध्ये नाही आहेत. असे ढोबळ शब्द त्या मसुद्यामध्ये टाकले आणि मग जरांगेंची हा सगळा जो लोंढा होता, जो सगळा आंदोलनाचा होता तो मागं फिरवला. पण त्यांनी झालं काय, त्याचा आपल्याला परिणाम काय होतील याचा विचार राज्य सरकारने केला होता का? अजिबात नव्हता. राज्य सरकारने असे शब्द टाकताना ॲडव्होकेट जनरलला विचारलं होतं, लॉ अँड ज्युडिशरीचा ओपिनियन घेतली होती, कॅबिनेटमध्ये याच्यावर चर्चा केली होती, सभागृहामध्ये चर्चा केली होती, नाही नव्हती केली. याचा फरक कसा पडणार आहे, याचा दुष्परिणाम काय होणार आहे? समजा आता मला जर दाखला पाहिजे, प्रचलित पद्धती अशी आहे की मला जर माझ्या जातीचा दाखला हवाय तर माझे पॅटर्नल साईट म्हणजे पितृसत्ताक आणि ब्लड रिलेशन मधले माझे वडील, माझे आजोबा, माझे पंजोबा, माझे खापर पंजोबा, त्यानंतर माझे सख्खे काका वगैरे यांच्या ज्या 1967 पूर्वीच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदीवर जर कुणबी असेल तर मला कुणबी दाखला मिळतो. आता या नवीन जी अधिसूचना ड्राफ्ट नोटिफिकेशननी सगळे सोयरे आणि गणगोताला त्यांची जर कुणबी नोंद असेल तर मला मिळते, असा हा नियोजित मसुदा आहे.
ओके,
आता विषय असा होणार की मला जर पाहिजे आणि माझ्या वडिलांना, आजोबांच्या याच्यामध्ये किंवा खापरपंजोबाच्या जुन्या महसूल रेकॉर्डमध्ये अशा अशा प्रकारचं कुठलंही कुणबी नोंद नाही, तर ह्या जो नवीन आता ही सुधारणा सुचवली याच्या अंतर्गत माझा कोण सगळा सोयरा किंवा गणगोत, आता ही ढोबळ व्याख्या आहे. हे मी अशा माझ्या चुलत भावाचा, काकाचा, मामाचा असा कुणीही दाखवू शकतो. आणि मग त्यांनी काय करायचं, ॲफिडेविट द्यायचं की हा माझा सगळे सोयरा आहे, हे माझं गणगोत आहे, आणि मग मला तो दाखला मिळणार. मग अख्खा महाराष्ट्रच गणगोत आणि महाराष्ट्रच अख्खा हे झाला. बरं, याच्यामध्ये असं आहे की आता आंतरधर्मीय व आंतरजातीय विवाह होतात ते, मग सगळे सगळे सोयरे आणि सगळेच गणगोत झाले. दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये, एखादा आर्थिक बाजू कमकुवत असलेला, गरजू असलेला, बरं हा कायदा सर्वात महत्वाचा, हा जो गणगोत आणि हा शब्द आहे, कारण की हा कायदा फक्त ओबीसी साठी नाहीये, SC, ST, SBC, VJNT यांच्या सर्टिफिकेट्स देण्याचा हा अधिनियम आहे, हे त्यांना पण लागू होणार. मग उद्या एखादा समजा आता भोसले नावाचा एखादा व्यक्ती SC समाजातील आहे आणि मी मराठा समाजामधील आहे, आणि मग मी म्हणलं की हा माझा गणगोत आहे, तो म्हणला हे माझा गणगोत आहे, आर्थिक मी त्याला काही मदत केली, तर मग आता SC चे पण दाखले कसे मिळतील, ST चे पण दाखले असेच मिळतील. अक्षरशः ह्या अशा जातीच्या दाखल्यांचा बाजार मांडला जाईल. आणि आरक्षणाची जी संकल्पना जी आहे काय आहे, तर तुम्हाला ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन मिळायची शक्यता ज्या समाजाला नाहीये त्यांना ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन, समान संधी मिळाव्या म्हणून आरक्षण आहे, तीच संधी संपून जाईल. उद्या समजा नगरसेवकाचे इलेक्शन लागले, उद्या एखादा आमदारकीचा वॉर्ड SC ST साठी राखीव आहे,
तर तिथं हे रिप्रेझेंटेटिव्ह
तिथं असेच दाखले मिळतील आणि संपून जाईल.
प्रतिनिधित्व मिळणार.
हा, तर एकंदरीत हे जे
म्हणजे हे आत्ताचे जे राज्य सरकारने जो काही कायदा पारित केला त्याचे परिणाम काय होतील म्हणजे आता EWS तर मिळणार नाही हे तर सरकारने त्या विधेयकामध्येच म्हटलेलं आहे.
आता हे तर मला हेच समजत नाहीये की जे वॉटर टाईट आहे, जे आपल्या संसदेने पारित केलेली घटना दुरुस्ती 103वी, आणि त्याच्यामध्ये जसं 15(4) आणि 16(4) आहे तसं 15(6) आणि 16(6) इन्कॉर्पोरेट केलं. बरं, याला चॅलेंज झालं, पण सुप्रीम कोर्टाने त्याला वैध ठरवलंय. असं कायदेशीररित्या न्यायालयाच्या कसोटीवर टिकलेलं आरक्षण, आणि ज्या आरक्षणामध्ये मराठा समाजाने 8.5% 10 मधलं म्हणजे 85% लाभ घेतलेला आहे, त्या आरक्षणावर लात मारायची, ते आरक्षण सोडायचं, आणि मग असं कुठंतरी सामाजिक मागासले पण असं घाईघाईत 11 दिवसामध्ये प्रेशर करून ते घ्यायचं आणि मग परत न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकायचं. आणि ते बिचारे माझे मराठा बांधव की ज्यांना वाटतं की आम्हाला आता आरक्षण मिळणार आणि नोकऱ्या मिळणार, त्यांची घोर निराशा होणार, त्यांची बोळवण होणार.
त्यांची पुन्हा घोर निराशा होणार. म्हणजे आता या आरक्षणाला सुद्धा चॅलेंज होऊ शकतं आता जो कायदा संमत केला.
नक्कीच का नाही होणार? 2021 मध्ये 5 जजचं खंडपीठ म्हणतंय की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक मागास नाहीये, तो प्रगत कसा आहे ह्याची आकडेवारी टेबल वाईज मांडतोय निकालामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की त्याच्यामध्ये एक ओळ आहे, आधीचे कालेलकर आयोग, BD Deshmukh committee असेल, मंडल आयोग असेल, त्याच्यानंतर नॅशनल बॅकवर्ड क्लास कमिशन असेल, बापट कमिशन आहे, खत्री कमिशन आहे, ह्या आयोगांनी मराठा समाजाचे सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण नाकारले असं त्यांनी त्याच्यामध्ये फाइंडिंग दिलंय. आणि खाली काय लिहिलंय, then what comes after, नंतर असं काय घडलं, असं काय घडलं 2018 मध्ये की मराठा समाज मागास झाला, असं कोर्ट म्हणतंय त्या निकालामध्ये.
आता मला सांगा, तुम्ही पण उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे, ती नेमकी काय आहे आणि त्याच्यातले तुमचे आक्षेप काय
मुळात जी उच्च न्यायालयामध्ये माझी जी याचिका आहे ती हेच, हे सगळे सोयरे किंवा हे गणगोत, खरं तर तो ड्राफ्ट मसुदा आहे, त्याच्यामुळे त्याला तर चॅलेंज करता येत नाही. पण तो ज्या बेसवर हे सगळे दाखले चालू झालेत, कारण की आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच इलेक्शन्समध्ये किंवा बऱ्याच पोस्टसाठी असे दाखले तात्पुरते दिले जातात, ते घेतले जातात.
दिले जातात?
त्यासाठी जी प्रचलित पद्धती असेल, जी यंत्रणा असेल, ती यंत्रणा झुकवली जाते, वाकवली जाते. त्याच्या विरोधात हायकोर्टामध्ये अनेक केसेस प्रलंबित आहे. हे सुरुवात कुठनं झालं तर एक खत्री कमिशन 2000 साली होतं. त्या खत्री कमिशनमध्ये इथं तर चेअरमन खत्री पण नव्हते, बाकीच्या 4 सदस्यांनी हा विषय हाताळला आणि त्याच्यामध्ये त्या रिकमेंड असं केलं की ज्या कुणबी समाजाच्या व्यक्तींच्या जुन्या महसूल रेकॉर्डमध्ये मराठा कुणबी व कुणबी मराठा असं लिहिलंय, तर त्यांना कुणबीचे सर्टिफिकेट्स देण्यात यावं. त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन राज्य सरकारने केलं. असंच पॉलिटिकली त्यावेळेस प्रेशर असेल की कुणबीच्या जागी सब कास्ट म्हणून, पोटजात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी टाकलं आणि त्यानंतर हे सगळं चालू झालं. तर आमचं म्हणणं असं आहे की जो कुणबी हा वेगळा आहे, ते वेगवेगळ्या ब्रिटिश गॅझेटियर्समध्ये, ट्राईब्स ऑफ इंडिया त्याच्यामध्ये आहे. कुणबीच्या खऱ्या ज्या पोट जाती त्या तिरोळे आहेत, घाटोळे आहेत, अशा बऱ्याच वेगवेगळ्या धनोजे कुणबी आहेत, अशा वेगवेगळ्या पोट जाती आहेत. पण ह्या खऱ्या झाल्या मूळ जाती. पण आमचं असं म्हणणं आहे किंवा आम्हाला अशा अभ्यासामध्ये असं स्पष्ट झालं आणि अनेक न्यायनिवाडे आहेत त्याच्यामध्ये, मग सुहास अनंत दशरथे असेल, त्याच्यानंतर जगन्नाथ होले असेल, वेणुनाथ चव्हाण असेल, याच्यामध्ये हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की कुणबी ही जात नाही, कुणबी हा व्यवसाय आहे. पण तो व्यवसाय कसा आहे? जे प्रिन्सली स्टेट होते, म्हणजे निजामशाही असेल, आदिलशाही असेल, पेशवाई असेल, किंवा जे ब्रिटिश एरामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना किंवा जे जे जमिनी सरकारी जमिनी कसत होते किंवा ज्या त्या त्या ज्या शाळा असतील ते ते राजा राजवाड्यांच्या ज्या जमिनी कसत होते ते कसणाऱ्यांच्या रेकॉर्डमध्ये त्यांना कुणबी म्हणलं जाईल.
ओके.
आता आमचं असं म्हणणं आहे की आता हे सगळं जे शिंदे कमिटीने आता सगळे रिपोर्ट्स काढलेत याच्यामध्ये मारवाडी ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या जुन्या रेकॉर्डमध्ये आता कुणबी दिसून येत आहे. त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये ब्राह्मणांच्या पण जुन्या महसूल रेकॉर्डमध्ये कुणबी नोंद सापडते, वंजाऱ्यांच्यामध्ये कुणबी सापडते. त्याच्यानंतर मातंग समाजाच्या नाशिकमध्ये जुन्या महसूल नोंदीमध्ये कुणबी म्हणून सापडलेलं आहे. त्याच्यानंतर वाणी असतील, म्हणजे विविध धर्मात विविध जातीमध्ये पण कुणबी आलंय.
हे कुणबी नोंद सापड.
तर मग आमचं असं म्हणणं आहे आता की मग आता सगळे ब्राह्मण झाले, जैन झाले, मारवाडी झाले, जे कसत होते त्यांना होतं, मग आता हे सगळे कुणबी, यांना सगळ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्यायचं, अख्खा महाराष्ट्र कुणबी होऊन जाईल
बरोबर. आणि पुन्हा सगळे सोयरे म्हटलं तर पुन्हा सगळेच आले.
परत सगळं. म्हणजे म्हणजे एक आहे
नाही, आत्ताचं जे सर्वेक्षण झालंय ते 2.5 कोटी कुटुंबाचं सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा सगळा डेटा समोर आल्याचं समोर आहे, म्हणजे आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
दिसतंय.
ते ते त्याच्याकडे कसं बघतात?
नाही, त्याच्याकडे तर हे खरंच सगळं मी तेच म्हणतोय की अशिक्षित जो आंदोलक आहे किंवा जो नेता आहे त्याच्या ह्या टाइमलाईनच्या, त्याच्या ह्या दबावापोटी मराठा समाजाचं केलेली ही फसवणूक आहे आणि हे कोर्टामध्ये उघड होऊ शकतं. 11 दिवसामध्ये 2.5 कोटी घरांचा सर्वे करणं, कुटुंबांचा सर्वे करणं, कारण की त्याच्यात जे क्वेश्चनर होता 180 क्वेश्चन होते त्याच्यात, 180 एका कुटुंबाला विचार करा, 180 प्रश्नाचे विचारणं आणि ते त्या ॲप पुरे करणं, ते ॲप हँग होत होतं. 2.5 कोटी लोकांपर्यंत पोहोचू शकले असतील का? हे नक्कीच संशोधनाचा विषय. हे पण त्यांनी काही सॉफ्टवेअर घेतलं, अनालिसिस करायला एक वेगळी कंपनी नेमली. म्हणजे हा सगळा बाबा काहीतरी एक मलमपट्टी करायची आणि दाखवा जरांगे म्हणतात ना, आपल्याला सरकारला त्रास नको, इलेक्शन आलेले आहेत की देऊन टाका, रिपोर्ट घ्या. बर, याला हरकत कोणाची होती? हे कशा आपण आता जे एक 10-15 दिवसातलं, एक महिन्यातलं जर आपण चित्र पाहिलं त्या आयोगाचं, तर आयोगाचे अध्यक्ष निरगुडे यांनी राजीनामा दिला, आयोगाचे सदस्य किल्लारीकर असतील, लक्ष्मण हाके असतील यांनी राजीनामा दिला आणि मीडियामध्ये स्टेटमेंट दिलं की आम्हाला दबाव होता.
या सर्वांचं म्हणणं असं होतं की कम्पॅरेटिव्ह अनालिसिस करा, 370 कोटी तुम्ही फक्त एका समाजाला हे करू नका, कारण की हायकोर्टामध्ये याच्यामुळं, सुप्रीम कोर्टामध्ये 2021ला याच्यामुळेच तर आरक्षण फेटाळलं गेलं मराठा समाजाचं, कारण की कम्पॅरेटिव्ह अनालिसिस नव्हता. बाकीच्या सगळ्या जातींचं केलं असतं तर समजलं असतं. पण इथं काय केलं की बाकीच्यांचं, कारण की वेळ लागेल, ओबीसींचं करू नका, 370 कोटी फक्त एका समाजासाठी, आणि ते पण 11 दिवसात करा, घाईघाईमध्ये करा, आणि काहीतरी कन्क्लुजन तर त्यांना सांगितलं होतं की असं असं आहे. पण तुम्ही ज्या वेळेस अशा प्रकारचं कुठलं तरी घाईघाईमध्ये काहीतरी काढतात ते चिरकाल टिकत नाही. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की हे 2.5 कोटी असेल किंवा हा डाटा असेल, बर असं जर होतं तर संशयास्पद तर नक्कीच आहे आणि चिंताजनक पण मराठा समाजासाठी, कारण की हा अहवाल
बरोबर. हा संशयास्पद वाटतोय तुम्हाला? आता जरांगे पाटील यांचे जे सहकारी आहेत, ज्यांनी या आंदोलनामध्ये त्यांच्याबरोबर लढा दिला, त्यांनी आजच पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांवरतीच आरोप केलेले आहेत. तर तुम्हाला तर तो विषय समजला असेल, जे बारसकर महाराज आहेत.
माहिती बारसकर महाराज नाही त्यांचं पाहिलं नाही.
हा,
मुळात कसं असतं, लोक एखाद्याला जन्मत मिळत असतं त्यामुळे लोक शांत असतात, पण ज्यावेळेस त्यांना समजायला लागतं की नाही हा आपल्या समाजाला कुठेतरी चुकीच्या ठिकाणी घेऊन चाललाय, आणि ते त्यांच्या लक्षात आलं नंतर की मागण्या चुकीच्या आहेत, EWSचं आरक्षण सोडून इथं कुठंतरी असं बेकायदेशीर किंवा घाईघाईतलं आरक्षण घेणं, त्याला कोर्टामध्ये टिकवत बसणं किंवा मग ओबीसी मध्ये घुसायचा हट्ट करणं, असे असे कुठले तरी शब्द टाकून घेणं की जे पण टिकणार नाही आणि समाजामध्ये एक सामुदायिक कलह निर्माण होईल. त्यामुळे ते बारसकर आले. मी तर म्हणतो खरं बरेच अभ्यासक आहेत यांनी आपसामध्ये किंवा एक बंद खोलीआड किंवा अशी कुजबूज चालू असते की नाही बाबा हे कोणाला विश्वासात घेत, हे आधी झालं पाहिजे होतं. माझं तर असं स्पष्ट म्हणणं आहे की हे जर आधीच झालं असतं. आणि दुसरं म्हणजे एक विषय की जसं 15(4 आणि 16(4 प्रमाणे जर तुम्ही म्हणताय वेगळं आरक्षण ओबीसीतलं पाहिजे, त्यापेक्षा 103व्या घटना दुरुस्तीनुसार 15(6 आणि 16(6 ची मर्यादा वाढवता आली नसती का? EWSचा राज्याने एक वेगळा आणखीन कोटा केला असता तर नसतं चाललं का जरांगेंना? माझं असं म्हणणं आहे की जरांगेंचं हे सगळं आंदोलन हे पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, कारण की आता वेगळं 10% दिलंय तरी त्यांना ओबीसीतच यायचंय, म्हणजे नक्कीच तुम्हाला ओबीसीचं वाटोळं करायचंय, ओबीसींना कुठल्याही प्रकारचं राजकारणामध्ये नोकरीमध्ये प्रतिनिधित्व मिळवून नाही द्यायचं, त्यासाठी हे चाललेले आहे. आणि जरांगेंना सरकारला अडचणीत आणायचे, त्यामुळे जरांगेंच्या मागं आणि त्यांचे सहकारी आलेत ना आता, ते डायरेक्ट नेत्यांची नावं घेतात ते की राजेश टोपेंच्या सांगण्यावरून या या माणसाच्या घरात असा असा कट ठरला, म्हणजे एकंदरीत जरांगेच्या पाठीमागचा जो पॉलिटिकल जो चेहरा आहे किंवा पॉलिटिकल अजेंडा आहे तो समोर यायला लागलेला आहे. फक्त मराठा समाजाचं याच्यामध्ये नुकसान होतंय हे सतसत विवेक बुद्धीने सारासार विचार करून असेच बारसकर महाराजांसारखे आणखीन जे विचारवंत असतील त्यांनी समोर यावं आणि समाजाला पण सांगावं समजून की नाही, आपल्याला हे मिळू शकतं, आपण सामाजिक मागास नाही आहोत, आपल्यामध्ये गरीब असतील, मराठवाड्यामध्ये अनेक अल्प भूधारक असतील, पण आपल्यासाठी EWS आरक्षण आहे, हे असं समाजाला सांगण्याची आता वेळ आलेली, असं माझं मत आहे.
अगदी म्हणजे अगदी थोडक्या शब्दामध्ये तुम्ही ही सगळी कायदेशीर आणि जी सामाजिक लढ्याची जी प्रक्रिया आहे ती त्याचं विश्लेषण केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचे.
बरोबर.
हे होते ॲडव्होकेट मंगेश ससाणे, ज्यांनी या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये त्यांनी याचिका देखील दाखल केलेली आणि या सगळ्या लढ्याचा ते अभ्यासही करतायत, आरक्षणाचा अभ्यास करतायत, त्या संदर्भात त्या लढ्यामध्ये ते सहभागी देखील आहेत. आणि या एकूणच राज्य सरकारने जो कायदा केलेला आहे, मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केलेला आहे आणि या सगळ्यामधून जे काही सार येत आहे त्याच्याकडे आपण एक उघड्या डोळ्यांनी कसं पाहायला पाहिजे, समंजस भूमिकेनं कसं ते समजून घेतलं पाहिजे, या संदर्भातलं त्यांचं हे विश्लेषण होतं. आपल्याला या संदर्भात काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहा आणि Facebook आणि यूट्यूबवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथं फॉर the people news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा.